Hey guys, good morning, welcome to our new vlog. तर आता आम्ही चाललो Alibag ला. तर आम्ही डिगोडवशी वडापाव घेतलेत, आता खाता हो.
आम्हाला दाखवलंच नाही रे.
दाखवला.
Alibag ला वर्सोली बीचला
हाय गाईज, आम्ही आता चाललो Alibag ला वर्सोली बीचला. चला
एन्जॉय करा.
कधी अंदाज?
दोन टी शर्टी आणि तीन हाफ पॅन्ट घेतल्या बस.
काय करतस?
गाणे ऐकतोय रंगरेज.
कंचा
चिंट्या गाण्यांची
असा का?
चाल शिकी शिकी हाय किती सुंदर तुझे डिंपल, जे पाहिजे ते गिफ्ट गिफ्ट.
गाईज, आता टाइम लॅप्स लावला आहे, तुम्ही टाइम लॅप्स बघा. दादाला इथं थार आवडले आमचे.
चिंट्या, आता सुनाबाईला विचारू हो.
दादा आता थार घेईन जाताना, आता नाही घेणार, आता जरा फिरल, नंतर घरा जाताना थार घेईल.
काय हो सुनाबाईला विचारू, शिर्डीला येते का?
बघतोय मंगासपासून
पार्लरवाली चांगला का नाही?
थार आवडली म्हणा, तुझं घेवाचा विचार चाललाय माझा.
थार आवडली, आता घेईन.
काय?
हा,
थार आवडले.
Few moments later.
आम्ही फार्म हाऊस एक्सप्लोर करता. बघू कसा आहे प्रॉपर. तर हाय, बघू शकता. हिरो दिसते रे, चिकना दिसते आज.
आज काल जरा फेशियल करून आलो रे, केस कापायला गेलतो तर.
बैगन.
मस्त की नारळाची झाडा चारे बाजूला आहेत. भारी आहे फार्म हाऊस. हे बघा कसं चालतंय. चष्मा बिष्मा लावली, त्याला वाटतं मी हिरो दिसतोय, पण दिसतंय बघ कसा.
मी मी ऊन आहे म्हणून लावले चष्मा, ऊन समजला.
हो जे चल चल, लगेच हिरो नको समजू स्वतःला.
गाईज, माझा account Shreeyash underscore twenty one twenty seven जाऊन बघा, पक्क भारी फोटो टाकतो मी.
आमची गाडी पण इथंच लावली.
रोज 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 फिरायला जातो रोज.
गाडी बघू शकता आमची, किया सोनेट प्रॉपर अशी लावली आहे. तुला काय बोलायचं आहे का गाडीबद्दल?
गाडीबद्दल काही नाही बोला.
चाललोय बीच बघायला. बीच आमच्या फार्म हाऊसच्या समोरच आहे. हे बघा, समोरच बीच आहे. चाललो ना बीच बघायला आता. बीच मध्ये पाहणारच का नाही मग तू?
बघीन ते टाइमपासला बॅट बॉल आणा तो विसरलो.
अरे बोललो बॅट बॉल हान, विसरला बॅट बॉल आणायला.
ग्रीप पण नवीन टाकायचा होता, कालचा फाटला.
बघता हा, ऊन ऊन तर भरपूर लागते आज. काय आहे तर बेकार पस्तीस डिग्री आहे, बेकार ऊन आहे आज. बघता आता पवणार आहो का नाही, नाही तर मग संध्याकाळचीच पवायला बहुतेक करून. काय जिथं आलतो आम्ही भरती आहे का नाही बघायला, तर पक्की भरती आहे या. कसा पवायचा काय करायचं काही समजा नाही. एवढे भरतीन तर काही पाहू शकत नाही ना, सगळ्या राईड वेड बंद आहे.
आता एक ऑप्शन आहे जावाचा आणि किल्ला बघायचं तुम्हाला.
ते किल्ला बघायला असं विचार चालला, किल्ला बघायला जाऊ मग खूप भरती आहे.
गाईच फिरायला आलो नाही, झोपला यो मेन कॅमेरामॅन.
Main camera.
आम्हाला बोलतोय झोपाचा नाही, केलीन केलीन ना झोपला.
गाईज बघू शकता आम्ही आता क्रिकेट खेळतो आहो. पहिला बॉल आणि बॉल
आउट का?
दांड्या गोल.
पहिले ट्रायल असत,
ट्रायल वेअर काही नाही, आउट झाला आहे.
पहिला बॉल ट्रायल असत.
पहिला आउट दे बॉल दे बॅट आता माझी.
पहिला बॉल असा बॉल हा
मग सहा मध्ये आउट खपला.
असा का?
पहिलेच बनवण्याला गोल केला. बॅटिंग आता माझी.
आउट.
कसला आउट मग
बॉलला पाय लावला. माल भरा निघतो. का ते
रेडी झालीत आता चालूत आम्ही बीचवर. बीचवर आलो, बॅट बॉल खेळायचा आहे आता. इथं
जागा शोधतो जागा,
जागा शोधतो कारण की फुल भरती आहे आज.
चांगली जागा भेटली पाहिजे जिथं लोक नसतील.
आता बहुतेक इथं खेळू शकतो आम्ही, लोक कमी आहेत आणि जागा आहे मस्त.
राईट पण बंद आहात.
राईड बंद, भरतीचे बाय सगळाच बंद आहे आज. इथं खेळू शकतो आम्ही, ही जागा मस्त आहे खेळायला. Bat ball proper bat ball खेळू आम्ही आता. तिघा तिघांची टीम.
पप्पा सांगा बोल.
मामा सर लय लांब राहिली इकडं.
लाव चल. तीन तीन जण.
व्ह्यू बघू शकता, भारी आहे. तर कॅच कॅच खेळायचा का आपण दोघा? कॅच कॅच खेळूया मग.
फोन
फोन राहून दे. Catch it, catch it. Dive मार सर्व, डाईव्ह मार. हा मी कॅचवर होतोय, डाईव्ह मार, डाईव्ह मार, कॅचवर होतोय. डाईव्ह मार. One two three dive. Dive <laughs> dive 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 dive. आली लाट. प्रॉपर डाईव्ह मारले शारू यांनी. विकेट.
पॅन्ट करले.
<laughs> बेकार मजा येते गाईज, बघू शकता. कॅच it. कोण घेऊ शकेल कॅच? पडला खाली.
जा तिकडं.
मी कॅच घेऊ शकत आहे का नाही बघू शकता. हे बघा, कॅच ड्रॉप झाली. कॅच it.
काही यो आमचा बॉडी बिल्डर. दोन तीन फोटो काढलं. इन्स्टा चेक करायचा, Shreeyash underscore one two seven. आणि आमचा ब्लॉग सबस्क्राईब, लाईक सगळा करा.
तर आता आम्ही आलो पळून, फुल मजा केली. आता चाललोच घरी आंघोळ करायला.
तो बघा पूर्ण भिजलाय, पूर्ण कचरा लागला अंगाला.
कचरा होता पाण्यात, पायाशी कचरा लागायचा. बॅट बॉल पण केला, मजा नाही आली.
बॅट बॉल खेळणे ना.
बॅट नुसते हलतोय मारल्यावर. ही हॉटेलवाल्यांची बॅट बरोबर नाही.
हॉटेलांची बॅट बघा, चांगली बॅट नाही.
मी नियरांसारखा विसरलो.
यो विसरला बॅट, याला सांगलेली घ्यायला बॅट, तरी यो विसरला. आता चाललो हॉटेलवर, आंघोळ बिंघोळ करू, नंतर तुम्हाला सांगतो. गाईस तर आता आम्ही आलो आमच्या हॉटेलचे गार्डनमध्ये आहो, जाऊ आणि आंघोळ करू, तुम्हाला नंतरच दाखवतो. तर गाईज आता आम्ही चाललो सनसेट बघायला.
तर गाड्यांची लाईन लागली आता.
बघू शकता गाड्यांची लाईन लागले व्ह्यू बघासाठी. चला
सनसेट दिसायला असं वाटत नाही, कारण की समोर सूर्य काही दिसत नाही. उद्या पवाला बिवाला आम्ही येणार नाही.
मी उद्या पवायला आम्ही येणार नाही, कारण की पक्की घाण आहे पाण्यात, नुसती घाण आली आहे, म्हणून आता उद्या आम्ही जाणार नाही पवायला. आता बघू. आम्ही आता इथं बसलो सनसेट बघण्यासाठी आलतो, पण हा सनसेट काय आता दिसत नाही. सन गेला ढगांच्या माग. आमच्या तोंडा आले लांबून. सनसेट बघासाठी खास आलतो मी दोघा, पण सनसेट होत नाही आहे.
यो आहे आर सी बीचा फॅन. मना बोलते मी मुंबईचा फॅन आहे. तर माहित आहे याला आर सी बी जिंकणार नाही या वर्षी. नुसता मुंबई मुंबई करते आता.
आर सी बी जिंकणार आहे गाईज,
स्टार्टिंगला R C B R C B करत होता, आता मुंबई आली तर बोलतो मुंबई जिंकल.
आर सी बी जिंकणार आहे. आज आम्ही आता इथं बसलो, जेवण बिवण झालाय आमचा. आता मस्त बीचवर बसलो, हवा येतोय, बरं वाटतंय. चंद्र बघू शकतो.
The next day.
Good morning guys, आजचा दुसरा दिवस ना. आता आम्ही गाडीन बॅगे ठेवायला चाललो.
तर एक दर्जन पटक्यास गाड्या ठेवून बॅगी ठेवू आपण, तर जाऊ बीचवर.
मग ब्रेकफास्ट करायला जाऊ.
दोघा घेतल्या ना एक दोन दोन बॅगी चालून गाडीन ठेवायला आता. तर आता आम्ही आलो उंटावर बसायचा विचार चाललाय. मामा मामी बसणार आहे उंटावर. उंटावर बसायचा बसणार आहो.
पंकज काकाचे सध्या नवीन हॉटेल.
काही आता पप्पा माई न काव्या उंटावर बसले, आम्ही काही बसणार नाही. आणखी हो कॅमेरामॅन आहे सगळ्यांचा,
तेव्हा मजा नाही येत. बसत असं याच्यात टीव्ही मध्ये.
ए टीव्ही वाला काका नाही.
नवीन आहे बाबा. एक मिनिट थांब. हॅलो गाईस, तर आता आम्हाला परमिशन दिली आहे जाण्याची किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
आम्ही चाललो ना किल्ल्यावर. मा मामानं आम्ही बोलली जा किल्ल्यावर, तर तुम्ही चालत बघता वाटतं गाडी घे- घेणार आहात घोडागाडी किल्ल्यावर जावाला. आता चाललो ना मी किल्ल्यावर. चपला घेतल्या ना आता.
Two hours later.
काहीच किल्ल्यावर जाऊन आलो आम्ही गॅस. आता चालू करा.
भरतीचा टाइम झाला,
झालाय भरतीचा टाइम, पाणी खवळलाय. आता चालू रिटर्न.
मग नाही काढला. चष्मा घाल, चष्मा दाखवते. डॉन म्हणतात डॉन. गाईज आमचा डॉन बघा, पोकी डॉन, पोकी डॉन, पोकी डॉन.
तर गाईज आता आम्ही निघालोच Alibag एक दोन तासात पोचू होता घरी. गाईज आता जस्ट घरी पोचलो.
आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. Bye bye guys.